जिल्हा वाशिम अंतर्गत तालुका कारंजामधील आरोग्यवर्धिनी केंद्र धनज येथे दिनांक 4 मार्च 2024 रोजी संशयित क्षयरुग्णांचे तपासणी शिबिर घेण्यात आले. तेव्हा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय अधिकारी सतीश, डॉक्टर परभणकर, डॉक्टर रुईकर यांच्या मार्गदर्शनाखाली वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी 36 संशयित क्षयरुग्णांचे एक्सरे काढण्याचे काम केले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नांदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव कौलखेडे, डॉक्टर रुपाली देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य सहाय्यक धारशेट्टीवार, आरोग्य सेवक उमक, आरोग्य सेविका श्रीमती तिरपुडे, गटप्रवर्तक श्रीमती जाधव, उपचार पर्यवेक्षक पाटील, परिचर अजिनाथ पालोदे, अशोक खाडे, वाहन चालक गणेश राऊत, शेख अतिक तसेच आशा कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांचे सहकार्य लाभले. तसेच 35 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. यावेळी श्रीमती देशमुख समुपदेशक, श्रीमती ठाकरे प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांनी 37 व्यक्तींची HIV तपासणी केली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एड्स, एडल्ट BCG बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.